नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाची लापशी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक वाटी जाड गव्हाचा भरडा घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ, 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम या पद्धतीने 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत. चिमूटभर मीठ घेतलंय, अर्धा टीस्पून वेलची जायफळची पूड आणि 2 टीस्पून साजूक तूप घेतलेला आहे. गॅसवरती एक कुकर गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते सर्व तूप काढून घेऊया. हे बघा, आता यावरतीच आपल्याला सुकामेवा काढून घ्यायचा आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती चांगला खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला सुकामेवा परतून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. काजू आणि बदाम आपण काढून घेतलेले आहेत. याच तुपावरती आता आपल्याला हा गव्हाचा भरडा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर गॅस इथे बारीकच ठेवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपण एकसारखा चांगला लालसर, हलका लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आपण लापशी चांगली परतून घेतलेली आहे. हे बघा, मस्तपैकी रंग सुद्धा आलेला आहे. आता आपण यामध्ये चिमूटभर इतकं मीठ काढून घेणार आहोत आणि सेम वाटीने आपण 3 वाटी इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस फुल करून घेऊया आणि एक उकळ काढून घेऊया. चांगला उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकण लावून याच्या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर गॅस इथे आपण मीडियम करून घेऊया आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, मस्तपैकी शिजलेला आहे इथे आपली लापशी. आता आपल्याला यामध्ये गूळ काढून घ्यायचा आहे. एक वाटी जो आपण गूळ घेतलेला आहे तो काढून घेऊया. सुकामेवा जो आपण तुपावर परतून घेतलेला तो सुद्धा यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि वेलची जायफळची पावडर. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि हे सगळं आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती सुरुवातीला आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया, जेणेकरून गूळ जो आहे तो पटकन मेल्ट होईल. तुम्ही बघू शकता गूळ यामध्ये पूर्णपणे एकजीव झालेला आहे. आणखीन आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपली गव्हाची लापशी बनून तयार होणार आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आपण गूळ यामध्ये टाकून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तपैकी इथे आपली गव्हाची लापशी बनून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली गव्हाची लापशी बनून तयार झालेली आहे. देवाच्या नैवेद्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. येत्या नवरात्रीमध्ये देखील तुम्ही ही लापशी देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.